सोलापूर पूरस्थितीसाठी कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापन पथक रवाना. कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात निर्माण झालेल्या पूरस्थिती हाताळण्यासाठी आणि अडकलेल्या नागरिकांच्या शोध व बचाव कार्यासाठी कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाचे वीस जवानांचे दुसरे पथक आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता सोलापूरकडे रवाना झाले. या पथकात तीन रबर मोटर बोटींचा आवश्यक साहित्याचा समावेश असून हे पथक जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या मागणीनुसार व जिल्हाधिकारी कोल्हापूर अमोल येडगे यांच्या आदेशानुसार रवाना करण्यात आले आहे. पूरबाधित भागातील नागरिकांची सुरक्षित सुटका आणि मदतकार्य प्रभावीपणे पार पाडण्यासाठी हे जवान तैनात राहणार आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.